परळीमध्ये नियोजित जे अन्नछत्र चालवतात यांचा सत्कार जो आहे तो केला जातोय. नेमकं या सत्कारादरम्यान त्यांच्या भावना काय आहेत, या प्रतिक्रिया काय आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सत्कार केला जातोय, नेमकं काय प्रतिक्रिया आहे?
सत्कार म्हणजे त्यांचं कामच असं आहे की ते सत्काराला आम्हाला विनंती करावी होती शेठ, ते म्हणतात नाही, इकडे सत्कार घेण्यापेक्षा मला चार लोकांची सेवा करू द्या. गेल्या 11 वर्षापासून अन्नछत्र तेही स्वतःच्या म्हणजे आपल्यासारख्या दानशूर लोकांनी जर दान दिलं त्याच्यावर चालतं. याला कुठलाही मंदिरचा, ट्रस्टचा, कुणाचाही हे नाही. तुम्ही आम्ही जे देतो, पण एवढी निष्काम सेवा आहे की आपण त्यांच्या सेवेपुढे नतमस्तक होतो. एवढी सेवा म्हणजे साक्षात अन्नपूर्णा मातेच्या हातचं जेवण जेवल्याचा अनुभव इथं आल्यावर येतो.
नियमितपणे रुचकर जेवण दिलं जातंय, कधी आस्वाद घेतलाय आणि यावरून तुम्हाला काय वाटतं?
श्री अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्टमध्ये तुम्हा सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आहे.
जेवण खूप स्वादिष्ट होतं, पण इथली शिस्त आणि इथं एकंदरीत वातावरण जर पाहिल्यानंतर खूपच बरं वाटलं, मनाला आनंद.
12 ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे ज्योतिर्लिंग प्रभू श्री वैद्यनाथाच्या पावनभूमीमध्ये तुम्हा सर्व भाविक
हे आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आपले पत्रकार
काय प्रतिक्रिया जेवणाचा आस्वाद घेतला असन, अन्नपूर्ण मातेचा प्रसाद तुम्ही घेतला असन, काय प्रतिक्रिया हे सगळं चालू आहे?
भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला जो प्रसाद दिला गेला आहे तो माता अन्नपूर्णेचा प्रसाद आहे. तुम्हाला तरी वाढण्यात काही जास्त झाला असेल किंवा काही आवडत नसेल, आम्हाला आत्ताच सांगा, आम्ही ते कमी करून घेऊ.
त्या अन्नपूर्णेच्या प्रसाद घेतल्यानंतर
प्रसादाला सुरुवात केल्यानंतर एक घासही उष्टा टाकायचा नाही.
आयुष्यात कुठेतरी कृतकृत्य केल्यासारखं समाधान वाटलं की असा प्रसाद आणि असं जे ती जिभेवरची चव हे ह्याच्यापुढे कधी जाणार नाही एवढं असं वाटतं.
आणि सगळं बघितलं आपण, पाहिलं गेलं तर सगळं देणगीच्या स्वरूपातून जे काही 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये असं जे देणगी याच्या माध्यमातून इथं चाललं जातंय, कसं पाहता याच्याकडे?
सगळे अद्भुत आहे एकदम. ते देवी देवस्थानचं हे आहे त्यामध्ये अद्भुत आहे. कुणाचं काही हे करत नाही, फक्त देणगीवरतीच सगळं चाललेलं आहे. आणि प्रसाद एकदम जिभे एकदम अमृत असल्यासारखं आहे. प्रसाद घेतल्यावर आम्हाला अमृत खाल्ल्यासारखा अनुभव आला.
वाटतंय प्रशासनानं देखील अशा अन्नछत्राकडे लक्ष द्यायला पाहिजे, मदत करायला
द्यायला पाहिजे, द्यायला
बिलकुल द्यायला
पाहिजे असं
पाहिजे, द्यायला
पाहिजे.
वाटतंय?
बिलकुल बिलकुल द्यायला पाहिजे.
नाही तिकडं सरकार पैसा खर्च करतं.
आम्ही सगळ्या पत्रकार बंधू लोक आलेला आहे, सगळ्यांचं कार्ड घेतलेलं आहे आणि सर्व लोक आम्ही याच्यामध्ये पेपराद्वारे यांचं पूर्ण माहिती आणि पूर्ण महाराष्ट्रभर, अख्खा महाराष्ट्र, कर्नाटक, मी कर्नाटकमधून आलेलो आहे, कर्नाटकमध्ये सुद्धा मी याचा प्रचार
मी तर म्हणतोय
ताटामध्ये काहीही उष्ट ठेवू नका.
पत्रिकेमध्ये घालून मी प्रचार करतोय.
इथली स्वच्छता वगैरे पाहिली, त्याबद्दल नेमकं काय वाटतं तुम्हाला?
बोलिये अन्नपूर्णा माता की, वैद्यनाथ भगवान की, गौ माता की, सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की.
नाही, आता एवढं मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पण मी जेवण केलेलं आहे, पण इथं अक्षरशः मला इतकं म्हणजे छान वाटलं जेवण करताना. त्या अन्नामध्ये पण एवढी चव होती आणि एवढी स्वच्छता होती की मला म्हणजे खूपच आनंद झाला.
सर्वांना विनंती आहे, ताटामध्ये काही उष्ट ठेवू नका.
आता आज आमची सगळी पत्रकारांची मीटिंग होती, small and medium newspaper of इंडियाची, तर त्यांनी जोशी साहेबांनी इथे व्यवस्था केली, तर मला पाहून खरंच आणि गुरूंकडे ते म्हणजे महाराज जे सेवा करतात निस्वार्थीपणाने.
ताट सुरुवात करा.
इतर अन्नछत्र आणि या अन्नछत्रामध्ये काय वेगळं पण जाणून आलं, त्याच्यामध्ये
आणि
इथं मोठमोठ्या संस्थांची मदत
अन्नाचा कण सुद्धा ताटामध्ये ठेवू नये अशी देखील मागणी जी आहे यांच्याकडून केली जाते.
हो ना, त्यांचं बरोबर आहे. कारण अन्नपूर्णा देवी जे आहे, आपण एवढं जे अन्न करतो, अन्न म्हणजे पूर्ण परब्रह्म आहे.
परब्रह्म.
त्याच्यामुळं त्यांनी पूर्ण अलाउन्स करून प्रत्येकाला सांगणं आणि परत आग्रहाने माझ्या बाजूच्या जे होते आमचे परिवार, त्यांच्या ताटात अक्षरशः थोडी करपलेली पोळी होती, ती एक बाई येऊन ती पोळी घेऊ लागली, नका ती खाऊ म्हणे. म्हणजे इतकी व्यवस्था आजपर्यंत मी तर कुठं नाही. कसंही वाढतात वगैरे करतात, पण तसं यांचं नाही. एकदम आपले समजा नातेवाईक जवळचे कोणी, आपण जसं जेवणाची व्यवस्था करतो तसं आग्रहाने ते वाढू लागले. आणि आता शिवथाळी वगैरे एवढ्याला सरकार देतं त्यांना, बरोबर आहे. पण यांना जर सरकारने मोठी स्कीम दिली किंवा यांना त्यांनी सबसिडी दिली समजा, तर म्हणजे काही हेच होणार नाही ना, नुकसान होणार नाही सरकारचं.
खरं तर या आलेल्या भाविकांच्या प्रतिक्रिया, पत्रकारांच्या प्रतिक्रिया, खरंच तुम्हाला पण वाटतंय की सरकारनं, प्रशासनानं तुमच्याकडे लक्ष वगैरे द्यायला पाहिजे?
प्रशासन देईल या न देईल ह्या गोष्टींना आम्ही जास्त बघत नाहीत. आमचं जे आम्ही एक 20-25 लोकांची जे मित्रमंडळ आहे ह्यांचं एकच लक्ष आहे की वैद्यनाथाला जे दर्शनाला येतात ते असे तृप्त होऊन वारंवार जावं. आमच्याकडून काही जर का कमी जास्त झालं तर त्यांनी आम्हाला सल्ला द्यावा, आम्ही त्याच्यावर 100% विचार करू, त्याच्यावर आम्ही लगेच प्रोग्रेस करू आणि जितक्या जास्तीत जास्त समाधान होईल तितका आम्हाला आई आणि प्रभू वैद्यनाथाचा आम्हाला आशीर्वाद भेटल.
किती वर्षापासून हे चालवताय तुम्ही?
सरकार हे मागलच्या 11 वर्षांनी चालतंय, निरंतर दोन टाईम.
कधी कधी एखाद्या वेळेस अशी अडचण वगैरे आली नाही की त्या दिवस अन्नछत्र बंद, असं काही कधी?
आतापर्यंत असं एकदाही झालेलं नाही. ह्या मागलची भूमिका खूप मोठी आहे, कारण की प्रत्येक परळीकर ह्या अन्नक्षेत्राला आपलं समजतंय. ह्यामुळं ह्या अन्नक्षेत्राला एक वेगळं आणि वेगळी ताकद आहे, जे की आता सरांनी सांगितली अमृत. स्वतः आईचा हा प्रसाद आहे, आईचा दरबार आहे, त्यामध्ये आई सगळ्या भक्तांना बी असंच वारंवार खुश करेल हे मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून. आणि
सत्कार केला गेला, काय भावना आहेत नेमकं तुमच्या हे सगळं पाहून?
आम्हाला खूप आनंद झाला. एवढे पत्रकार किंवा या लेवलचे लोक आतापर्यंत संपादक संघ पहिल्यांदाच आम्हाला भेटला.
राष्ट्रीय अध्यक्ष संपादक संघ.
एवढे लोक कधीच एकत्र येऊन आम्हाला कधी भेटले नाहीत आतापर्यंत. त्याच्याबद्दल खूप आम्हाला आनंद वाटतोय.
खरं तर अन्नछत्र जे चालवतात त्यांचा सत्कार जो आहे तो पत्रकारांच्या माध्यमातून केला गेलाय. पत्रकार तेव्हाच सत्कार करतो कारण की ते ज्यावेळेस त्या पत्रकाराला काहीतरी वेगळं दिसून येतं त्यावेळी पत्रकार मात्र आवर्जून पुढे येऊन त्याचा सत्कार त्या व्यक्तीचा केला. तशी सिच्युएशन जे आहे ते परळीच्या अन्नछत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काही अपडेट्स या अन्नछत्र संदर्भातले मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरत आहे. आणि या दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.